Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी घेतला अमरावती व नागपूर विभागाचा आढावा. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी अमरावती व नागपूर विभागाचा आढावा घेतला. अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयात ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी विविध आवास योजनांसंबंधी अमरावती विभागाचा आढावा घेतला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत अमरावती विभागाला 3,16,339 उद्दिष्ट आहे. आतापर्यंत 2,69,061 घरकुलांना मंजुरी देण्यात आली आहे. या अनुषंगानं समाजातील प्रत्येक गोरगरीब घटकाला हक्काचं घर मिळावं यासाठी घरकुलांच्या कामांना गती देऊन उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देश राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित यंत्रणांना दिले. यावेळी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, अप्पर आयुक्त गजेंद्र बावणे, पाचही जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे सीईओ यावेळी उपस्थित होते. त्यानंतर नामदार गोरेंनी नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात नागपूर विभागाचा आढावा घेतला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, प्रभारी विभागीय आयुक्त डॉक्टर माधवी खोडे चौरे आदी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रामीण विकास विभागाला दिलेले 100 दिवसांचं उद्दिष्ट विना तडजोड पूर्ण करण्याचे निर्देशही मंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. प्रधानमंत्री आवास योजनांसह ग्रामीण टप्पा 1 व 2 राज्य पुरस्कृत आवास योजनेच्या प्रगतीची माहिती त्यांनी घेतली आहे. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तालुक्यातील भूमिहीनांना घरकुल बांधण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या वन हक्क पट्ट्यांचे प्रातिनिधिक 100 लाभार्थ्यांना यावेळी त्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.